मेष राशी, तुम्ही कामाच्या ठिकाणी काही प्रयोग करू शकता. अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. बांधकाम कामात यश मिळेल. कायदेशीर बाबींमधील अडथळे दूर होतील. प्रलंबित प्रकरणांचे निकाल तुमच्या बाजूने लागू शकतात. वृषभ राशी, तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. मित्रांकडून मदत घेणे फायदेशीर ठरेल. तुमचे विरोधक तुमच्या बाजूने येऊ शकतात. नवीन घर खरेदी करण्याचा विचार कराल. व्यवसायात मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. मिथुन राशी, तुमच्या कामाबद्दल सावधगिरी बाळगा. वेळेनुसार तुमचे वर्तन बदला. परदेशात काम करणाऱ्या लोकांना आदर मिळू शकेल. व्यवसायात अडकलेल्या कामात यश मिळेल. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार कराल. कर्क राशी, आज कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका. दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका. वैवाहिक संबंधांना वेळ द्या. रक्तदाब आणि किडनीच्या रुग्णांना समस्या येऊ शकतात. लग्नाबाबत काही अडचणी येऊ शकतात. सिंह राशी, वैवाहिक चर्चेत तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला उत्साहवर्धक माहिती मिळू शकेल. आज तुम्हाला प्रेम प्रस्ताव येऊ शकतात. राजकारणातील लोकांना उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. आईच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. कन्या राशी, तुमचे आरोग्य चांगले राहील. कामाच्या ठिकाणी राजकारण असू शकते. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. आज परिश्रम केल्यानंतरच चांगले रिझल्ट मिळतील. वाहन चालविताना खूपच सावध राहा. तूळ राशी, तुमचा आत्मविश्वास वाढेल. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. कामावर तुमचे अधिकारी तुमच्यावर नाराज असू शकतात. तुमच्या आवडीनुसार काम केल्यास यश मिळेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. वृश्चिक राशी, आज तुमचे काम बिघडू शकते. घरात एखाद्या गोष्टीवरून भांडण होऊ शकते. यामुळे तुमचे मन अशांत राहील. विद्युत उपकरणे काळजीपूर्वक वापरा. तुमच्या वाईट सवयींवर लवकर नियंत्रण ठेवा. धनुराशी, तुमची काम करण्याची पद्धत सुधारण्याचा प्रयत्न करा. रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात आर्थिक फायदा होईल. तुमच्या व्यवसायात तुम्हाला मोठे ऑर्डर मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी योजना आखू शकता. मकर राशी, तुम्ही विवाहबाह्य संबंध टाळले पाहिजेत. मालमत्तेच्या वादांपासून दूर राहा. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुम्हाला फायदा होईल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावेसे वाटणार नाही. नवीन व्यवसायात पैशांबाबत समस्या येतील.
कुंभ राशी. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत खूप छान वेळ घालवाल. दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका. आज तुम्हाला पैसे वाचवावे लागतील. तुमच्या कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळेल. ऑफिसचे काम घरीच करावे लागू शकते. मीन राशी. तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध ठेवा. तुम्हाला उच्च शिक्षणात रस असू शकतो. वाईट संगतीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या वैयक्तिक गोष्टी इतरांसोबत शेअर करू नका. सरकारी कामात तुम्हाला अडचणी येऊ शकतात.